थोडी ना सावलीत घ्या.
लावा ना, गंमत नका पा.
शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. अकबर बडा की बाबर बडा का गोबर बडा? अकबर बडा की बाबर बडा? गो माता का गोबर बडा.
अरे गो तस्करांचं करायचं काय? अरे गो तस्करांचं करायचं काय?
या भ्रष्ट पोलीस प्रशासनाचे करायचे काय?
खाली डोकं वरती पाय.
हा पूर्णपणे ट्रॉफिक जाम होता. आता हा खऱ्या अर्थाने हा ट्रॉफिक जाम खुला झाला आहे. आपण बघू शकतो की अं, हा याबाबत काय कठोर भूमिका घ्यायला पाहिजे?
आणि अशा प्रकारचे घटना घडणं अतिशय चुकीचे आहेत. गो हत्या त्या ठिकाणी होणारच नाही ही काळजी शासन त्या ठिकाणी घेतं. परंतु जे कोणी असे आरोपी असतील त्यांच्यावर सरकारने कायमस्वरूपी गुन्हे दाखल करून त्यांच्यावर मोका त्या ठिकाणी लावला पाहिजे. आणि गो हत्या ही गाय ही हिच्या पोटामध्ये तेहतीस टक्के तेहतीस कोटी देव आहे, हिची हत्या करणं असे जे आरोपी करत असेल त्यांच्यावर कडक कारवाई करावी. त्या संबंधित जे या ठिकाणी एस पी असतील, डी वाय एस पी असतील किंवा पोलीस खाते सर्व अधिकाऱ्यांना सूचना देऊन आणि यांच्यावर कडक कारवाई करण्यासंदर्भात आपण सूचना त्या ठिकाणी देणार आहोत. पण अशा प्रकारच्या वारंवार ज्या घटना घडतात आणि मालेगावरून ज्या गायी येतात त्यांच्यावर कडक कारवाई शासनाने करावी की जेणेकरून अशा प्रकारची हत्या कधी घडणार नाही, त्या दृष्टिकोन आम्ही सुद्धा प्रयत्नशील राहू.